या भागवतातून मला काहीतरी फळ मिळेल असं म्हणून कधी भागवत ऐकायचं नाही. भागवत हेच फळ आहे, भागवत हेच फळ आहे. या भागवताला शुकरूपी पोपटाची चोच लागलेली आहे, त्याच्यामुळे ते वाङ्मय प्रासादिक झालेलं आहे. तुकाराम महाराजांचे अभंग ऐकल्यानंतर आपल्याला इतका आनंद का होतो, इतका गोडवा निर्माण झाला असं का वाटतं? त्याचं कारण आहे, तुकाराम महाराजांच्या मुखामधून ते अभंग बाहेर आले म्हणून त्याला प्रासादिकता प्राप्त झाले. ज्ञानेश्वर महाराजांच्या मुखामधून आलेली ज्ञानेश्वरी आपल्याला अजूनही ऐकल्यानंतर वाचल्यानंतर गोड का वाटते? ती ज्ञानेश्वर महाराजांच्या मुखाला स्पर्श करून बाहेर आली. आणि असं आहे, संतांच्या मुखाचा स्पर्श एखाद्या वाङ्मयाला जर झाला ना तर त्याच्यामध्ये प्रासादिकता निर्माण होत असते. तुम्ही बघा, बॉलिवूड क्षेत्रामध्ये, टॉलिवूड क्षेत्रामध्ये, हॉलिवूड क्षेत्रामध्ये अनेक गाणी आली, गाजली, 2-3 वर्ष गाजली असतील, मागे पडून गेली, आपल्याला कळालं सुद्धा नाही. ते 2013ला सलमान खानचा वॉन्टेड आला होता, अनेक गाणी गाजली महाराज, सगळ्याचं रेकॉर्ड ब्रेक करून टाकलं त्या पिक्चरने. आठवतोय का कोणाला तो पिक्चर? आता गाणी आठवतायत का नाही? त्याच्यापेक्षा एक चढ एक पिक्चर आता येत आहेत. मला हे नाही सांगायचं, याच्या पुढचं फार महत्वाचं आहे. 5-25 वर्षापूर्वी निर्माण झालेला पिक्चर कधी मागे पडून जातो सांगता येत नाही, पण आजही 750 वर्ष झाले रूप पाहता लोचनी म्हटल्यानंतर आम्हाला तोच आनंद होतोय. आजही 350 वर्ष झाले सुंदर ते ध्यान उभे विटेवरी असं म्हटलं ना, आम्हाला तोच आनंद होतोय. का असा कधी एखादा श्रोता म्हटला, महाराज कीर्तना करता एखाद्या गायकाने विना घ्यावा आणि सुंदर ते ध्यान अभंग घ्यावा, कधी एखादा श्रोता असा म्हटलाय का हो, नरेश महाराज? महाराज किती वर्ष तुम्ही तोच सुंदर ते ध्यान अभंग म्हणणार आहे, अभंग बदला म्हणेल काय? अभंग बदला म्हणेल काय? चाल बदला म्हणू शकतो, पण <laughs> अभंगच बदला असं म्हणू शकत नाही महाराज. का? तुकाराम महाराजांच्या मुखातून तो अभंग बाहेर आला. संतांचा स्पर्श त्या वाङ्मयाला झाला की त्याच्यामध्ये प्रासादिकता निर्माण होत असते. महात्मा गांधींचं निर्याण झालं दिल्लीला, आणि निर्याण झाल्यानंतर हे पूर्ण भारतामधून लोक महात्मा गांधींच्या निर्याणाला गेलेली होती. सगळीकडे गोंधळ चाललेला होता, कोण कोणती गाणी म्हणतंय, कोण कविता म्हणतंय, कोण ऋचा म्हणतंय, कोण वेद म्हणतंय, सगळीकडे गोंधळ चाललेला होता. त्या निर्याणाकरता तुकडोजी महाराज गेले होते. तुम्ही ऐकताय ना, महात्मा गांधी वारले आणि त्यांच्या निर्याणाकरता तुकडोजी महाराज गेले होते. जनसमुदाय उसळलेला, या समाजाला शांत केलं पाहिजे. तुकडोजी महाराजांना पंडित जवाहरलाल नेहरूंनी पाहिलं.
आणि नेहरूंनी सांगितलं, महाराज तुम्हीच काहीतरी करू शकता, समाजाला शांत करू शकता, संतांमध्ये ती ताकद असते, समाज त्यांचा ऐकतो, काहीतरी तुम्ही उपदेश करा, काहीतरी म्हणा. तुकडोजी महाराजांनी आपली डफडी घेतली आणि तुकडोजी महाराजांनी आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा हा अभंग चालू केला. उसळलेला समाज शांत झाला. तुकडोजी महाराजांचा अभंग ऐकू लागला. तुकाराम महाराजांच्या मुखामधून ते अभंग बाहेर पडले, म्हणून त्याच्यामध्ये तितकी प्रासादिकता आहे. महाराज, आपण हे भागवत श्रवण करत आहोत, पण ते श्रवण करण्याकरता काही मर्यादा आहेत, त्याच्याकरता काही नियम आहेत. ते कसं ऐकलं पाहिजे, ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये कथा कशी ऐकली पाहिजे याचं वर्णन केलेलं आहे. आहो अर्जुनाची पंक्ती जे परिसनया योग्य होती, ते कृपा करुनी संती अवदान द्यावे. किती शांतता आहे बघा, टाचणी पडेल इतका आवाज येतोय म्हणजे तुमचं कथेमध्ये लक्ष आहे. इतकं शांतता. ऐकलेलं ह्या कानाने ऐकायचं आणि ह्या कानाने सोडून द्यायचं असं ऐकायचं नाही. या कानाने ऐकायचं आणि मुखामधून बाहेर टाकायचं असंही ऐकायचं नाही. मग कसं ऐकायचं? कानाने ऐकायचं आणि आपल्या पोटामध्ये, छातीमध्ये, अंतकरणामध्ये साठवायचं. एका राजवाड्याच्या बाहेर, राजाच्या राजवाड्याच्या बाहेर मूर्ती विकणारा आला. तीन मूर्त्या त्याच्याकडे होत्या. दिसायला मूर्त्या तिन्ही सारख्या, डोळे हुबेहूब तिन्ही मूर्तींचे सारखे, तोच अगदी कलर, तोच रंग, पण मूर्त्यांच्या किमतीमध्ये मात्र भिन्नता आहे. राजेसाहेबांनी विचारले, का हो मूर्तिकार, ही मूर्ती कितीला? एक नंबरची. म्हटले 50,000. ही दोन नंबरची मूर्ती? म्हटले याची किंमत जरा राजेसाहेब जास्त आहे. किती? 2 लाख रुपये. आणि या तिसऱ्या मूर्तीची किंमत? म्हटले 5 लाख रुपये. त्या राजाने विचारलं, अरे एकाच धातूपासून तिन्ही मूर्त्या बनवल्या? हो. तिन्ही मूर्ती दिसायलाही सारख्याच आहे? हो. तिन्ही मूर्तींचं वजन देखील सारखंच आहे? बरोबर आहे. त्यांचे डोळे सारखेच आहे, त्यांचे केस सुद्धा सारखेच आहे, दिसायलाही सारखेच आहे, वजनही सारखंच आहे, पण किमतीमध्ये मात्र भिन्नता आहे. असं का? तो मूर्ती विकणारा होता, तो जरा हुशार होता. तो म्हटला, राजेसाहेब मी तुम्हाला प्रयोग करून दाखवतो. त्याने एक काडी घेतली आणि पहिल्या जी 50,000ची मूर्ती होती ना तिच्या कानामध्ये घातली. जशी कानामध्ये घातली तशी या कानातून बाहेर आली. मूर्तीची किंमत किती आहे? 50,000. या मूर्तीची किंमत 2 लाख कशी काय? दाखवतो ना तुम्हाला प्रयोग करून. त्याने तीच काडी काढली, त्या दुसऱ्या मूर्तीच्या कानामध्ये घातली, ती काडी त्या मूर्तीच्या तोंडातून बाहेर आली. याची किंमत 2 लाख रुपये आणि याची किंमत 5 लाख का?
त्या मूर्तिकाराने ती काडी घेतली आणि तिसऱ्या मूर्तीच्या कानामध्ये घातली, जिची किंमत 5 लाख आहे. ती या कानातूनही बाहेर आली नाही, तोंडातूनही बाहेर आली नाही. ती काडी कुठे गेली? पोटामध्ये गेली, पोटामध्ये गेली, ती काडी बाहेरच आली नाही. आपलं श्रवण हे तिसऱ्या मूर्तीसारखं असलं पाहिजे. ऐकलेलं ह्या कानाने नाही, तोंडातूनही नाही, अंतकरणामध्ये साठवायचंय आणि त्याचा आनंद घ्यायचा आहे. आणि असं अंतकरणामध्ये साठवलेलं हे आपल्या जीवनामध्ये आनंद देणारं असतं. बऱ्याच वेळेला मनुष्य एखादी साधना करत असतो, एखादा अभ्यास करत असतो आणि तो अभ्यास जर अंतकरणामध्ये साठवला तर त्याचा आनंद जरा वेगळाच निर्माण होतो. महाराज, गेले 21 वर्षे झाले आम्ही परमार्थामध्ये आहे, या कथा कीर्तनामध्ये आहे, परमार्थामध्ये आहे. आता कुठेतरी आपलं आमचं या सगळ्या महाराज लोकांचं नाव पुढे येऊ लागलं. साठवलं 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 आणि साठवल्याचा आनंद काही वेगळाच आहे. तुकाराम महाराजांचं वचन असं आहे, आनंदाचे कोटी साठविले आम्हा पोटे, परिणाम काय? प्रेमे चालीला प्रवाहो, नाम ओघ लवलावो. म्हणून मनुष्याने मनुष्याच्या जीवनामध्ये आनंद साठवला पाहिजे. आनंद मनुष्याला धीर देतो, आनंद मनुष्याला जगायला प्रवृत्त करतो. जर संसारामध्ये सगळं जर दुःखच असतं तर मनुष्याने तो संसार सोडला असता. पण संसारामध्ये थोडा आनंद आहे, संसारामध्ये थोडं दुःख आहे, पण परमार्थ एकमेव अशी गोष्ट आहे की त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त आनंद आहे. म्हणून तुकाराम महाराज बोलतात, सुख घडोघडी वाढू लागे. ते डोंगरेजी महाराजांचं एक गोड वाक्य आहे, आमचे गुरुवर्य शिंदे माऊली नेहमी सांगत असतात, जीव पुत्र के लिए रोता है, जीव पत्नी के लिए रोता है, जीव संसार के लिए रोता है. जिस दिन जीव भगवान के लिए रोएगा उसका बेडा पार हो जाएगा. माणसाने चिंतन केलं पाहिजे, माणसाने मनन केलं पाहिजे, पण ते चिंतन मनन करत असताना भगवान परमात्म्याची भक्ती सुद्धा केली पाहिजे. थोडा संसारातून वेळ काढला पाहिजे. तुम्ही म्हणाल, महाराज आम्ही आता आमचा संसार सोडायचा, आम्ही आमची जमीन सोडायची ना, आता देवाचं चिंतनच करत बसायचं का, भक्तीच करत बसायचं का? तसं करायचं नाही. तुकाराम महाराजांनी त्याच्याकरता पळवाट सांगितले, मामध्ये काम काही म्हणा राम राम. भक्ती हा पुरुषार्थ आहे महाराज. मोक्ष पुरुषार्थ आहे, अर्थ पुरुषार्थ आहे, काम पुरुषार्थ आहे. आपण जी भक्ती करतो ना ती देवाला आवडणारी असली पाहिजे. मी काल बोललो, बऱ्याच वेळेला मनुष्य मंदिरामध्ये जातो, देवाचं दर्शन घेतो आणि त्या मंदिरामध्ये त्या गाभाऱ्यामध्ये जो आरसा लावलेला असतो ना, त्या आरशातच आपली टोपी नीट करत बसतो.
व्यवस्थित राहिलं पाहिजे, साफसुथरं राहिलं पाहिजे, बरोबर आहे, योग्य आहे ते. पण पांडुरंगाच्या दर्शनाला जितका वेळ लागतो ना त्याच्यापेक्षा अधिक माझं तोंड व्यवस्थित आहे ना, माझी टोपी व्यवस्थित आहे ना, याच्याकडे मनुष्याचं जास्त लक्ष असतं. भक्ती केली पाहिजे, ती देवाला आवडणारी भक्ती असली पाहिजे. मी काल बोललो, भक्ती भक्ती म्हणजे काय? एक दिवस ते कुठं ना कुठं थांबणं म्हणजे भक्ती आहे. एकाला विचारलं, का हो तुम्ही जगता कशा करता? तो म्हटला खाण्याकरता. म्हटलं खाता कशा करता? म्हटलं जगण्याकरता. एकाला विचारलं, का हो टोपी कशा करताय? म्हटले डोक्या करताय. आणि डोकं कशा करताय? म्हटलं टोपी करताय. बरोबर आहे का? टोपी डोक्या करता बरोबर आहे, पण डोकं टोपी करता नाहीये. डोकं भक्ती करण्याकरताय, नामचिंतन करण्याकरताय, लोकांबरोबर चांगलं वागण्याकरताय. सूत महाराजांनी, शौनकादी ऋषींनी सूत महाराजांना विचारलं, महाराज भगवान परमात्म्याचं तुम्ही चिंतन सांगितलं, भगवान परमात्मा सत्य आहे, जन्माद्यस्य आहे, तो आद्य आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी जसं सांगितलं ओम नमजी आद्या, आद्य या शब्दाचा अर्थ असा आहे कधी जन्माला आला माहित नाही, म्हणून जन्माद्यस्य आद्य सांगितलं. शौनकादी महाराज विचारतात सूत महाराजांना, का हो महाराज या जगाच्या पाठीवर किम श्रेया, चांगलं काय? मग सूत महाराजांनी सांगायला सुरुवात केली, भक्ती करणं हे सगळ्यात चांगलं आहे. भगवान परमात्म्याची भक्ती करणं हे सगळ्यात चांगलं आहे. म्हणजे काय हो महाराज, आपण जी भक्ती करतो ती आपल्यासाठी तर आहेच, पण आपण जी भक्ती करतो ती देवासाठी सुद्धा असली पाहिजे. देवाची या चाडे आळवावे देवा, देवासाठी कधीतरी आपली भक्ती असली पाहिजे. म्हणून सनकादिकांनी असं विचारल्यानंतर सूत महाराजांनी सांगायला सुरुवात केली, आपल्या जीवनाचं श्रेय हे भक्ती करण्याकरता आहे. आणि भक्ती केल्यानंतर मनुष्य परमोच्च गतीला प्राप्त होतो. सहा काष्टा सहा परागतीला मनुष्य प्राप्त होतो. म्हणून मनुष्याने भक्ती केली पाहिजे आणि हे भक्ती करत असताना भजन केलं पाहिजे. ते सनकादिक महाराजांचं एक गोड भजन आहे. एक दोन मिनिटांमध्ये आपल्याला ते भजन करायचं आणि आपल्याला पुढच्या कथेकडे वळायचं आहे. त्या सनकादिकांबरोबर आपण सुद्धा भजन करायचं आहे. हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम
हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम
हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम
हरी शरणं हरी शरणं हरी शरणं हरी शरणं
हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम
हरी शरणं हरी शरणं हरी शरणं हरी शरणं
हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम
हरी शरणं हरी शरणं हरी शरणं हरी शरणं
हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम. बोला, भजन करा.
हरी शरणं हरी शरणं हरी शरणं हरी शरणं.
या भजनाचा अर्थ, या श्लोकाचा अर्थ असा आहे, हे हरी, मी तुला शरण आलेलो आहे. या जगाच्या पाठीवर सगळ्या साधना आहे, पण शरणागतीची साधना ही सगळ्यात मोठी आहे. म्हणून सनकादिक महाराज भगवान परमात्म्याला म्हणतात, हे हरी, मी तुला शरण आलेलो आहे. हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम
हरी शरणं हरी शरणं हरी शरणं हरी शरणं
हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम
हरी शरणं हरी शरणं हरी शरणं हरी शरणं
जय हो. हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम. बोला.
हरी शरणं हरी शरणं हरी शरणं हरी शरणं हरी शरणं.
जय हो.
जय हो. हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम. बोला.
हरी शरणम.
जय हो.
हरी शरणम हरी शरणम हरी शरणम.
हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम.
हरी शरणम हरी शरणम
हरी शरणम हरी शरणम हरी शरणम
हरी शरणम
हरी शरणम
हरी शरणम
हरी शरणम हरी शरणम
हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम.
हरी शरणम गोपाल कृष्ण भगवान की, राधा राणी सरकार की. बोलो राधे राधे.
राधे राधे.
राधे राधे.
राधे राधे.
हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये कोणा ना कोणा व्यक्तीला, संतांना, देवाला मनुष्याने शरण गेलं पाहिजे. एक वाक्य सांगू का? आपल्या जीवनाचं जर समर्पण चुकलं ना, आपल्या जीवनाचं जर समर्पण चुकलं तर त्याच्या जीवनाचं सरपण व्हायला वेळ लागत नाही. म्हणून योग्य ठिकाणी समर्पण असलं पाहिजे. भैरवनाथाच्या चरणी समर्पण असलं पाहिजे, जोगेश्वरी मातेच्या चरणी समर्पण असलं पाहिजे, चांगल्या संतांच्या चरणी आपलं समर्पण असलं पाहिजे. वाक्य अंडरलाईन करा, चांगले संत, चांगले साधू, चांगले महाराज. योग्य समर्पण असेल तर मनुष्याच्या जीवनाचं कल्याण आहे. परीक्षिती राजाने विचारलं, महाराज हे भागवत तुम्ही सांगताय हे खरं आहे, पण हे भागवत लिहिलं कोणी, सांगितलं कोणी? मग सांगायला सुरुवात केली शुकाचार्य महाराजांनी. द्वापार युगाच्या शेवटी शेवटी व्यासमुनी व्यग्रत अवस्थेमध्ये बसलेले होते, चेहरा पडलेला होता. नारद मुनी तिथून चाललेले होते. तुम्ही ऐकताय ना सगळे? फार महत्वाचं सांगतोय. नारद मुनींनी पाहिलं व्यासजींचा चेहरा पडलेला आहे. ते काही सामान्य व्यक्ती नव्हते, ज्यांनी हजारो ग्रंथाची निर्मिती केली, हजारो ग्रंथ हाताने लिहिले, त्या व्यासमुनींचा चेहरा पडला. आपण साधं एखादं कीर्तन करतो तर आपला चेहरा पडतो, नवल नाही त्याच्यामध्ये. व्यासमुनी होते, नमोस्तुते व्यास विशाल बुद्धी असं म्हटलंय.
मनुष्याचा चेहरा चांगला असला पाहिजे. मी कालही बोललो, मिया रोते क्यों हो? एखाद्याला विचारलं, मिया रोते क्यों हो? तो म्हणतो नाही हो, माझा चेहराच तसा आहे. <laughs> काही काहींचा चेहरा कायम पडलेला असतो बरं का, कायम 12 वाजलेले असतात तोंडावर. तुकाराम महाराजांचं एक वचन आहे, सांगू का? कसा चेहरा असतो त्यांचा माहिती आहे का? फोडिली गोवरी जैशी दिशे तोंडावर. काही काहींचा चेहरा असा असतो. माणसाचा चेहरा आनंदी असला पाहिजे, फ्रेश असला पाहिजे, त्याच्या चेहऱ्यावर चैतन्य असलं पाहिजे. हे बघा बरं, संस्थेतील पोरं आहे का कशाची काळजी? कशाची काळजी नाही महाराज. आमच्या जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यापक आदेश महाराज वैकुंठवासी नथुसिंग बाबा असं म्हणायचे, फकीर होकर फिकीर करताय ओ भी साला गधा है. एकतर मनुष्याने फकीर व्हायचं नाही, फकीर झाल्यावर कशाची फिकीर करायची नाही. कशाची फिकीर करायची महाराज? अंबानी सुद्धा अजून पळतोयच ना, का थांबलाय तो कमवायचा? थांबलाय का? आता त्याच्या पाठोपाठ अदानीचा नंबर आहे. मला वाटतं अदानीने ओव्हरटेक केलंय अंबानीला. थांबलाय का? तुम्ही आम्ही काय थांबणार आहेत? नाही थांबणार. पण ऐका, भरपूर पैसे कमवा. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये वैदिक धर्मामध्ये तो पुरुषार्थ सांगितला, भरपूर पैसे कमवा. पण पुढचं वाक्य नीट ऐका, कमवलेला पैसा मी कमवला असा अभिमान धारण करायचा. असं का करायचं? भरपूर पैसे कमवले तर मनुष्याकडे अभिमान येत नाही आणि पैसा गेला तरी दुःख होत नाही. माणसाच्या जीवनामध्ये अभिमान फार वाईट आहे, अहंकार फार वाईट आहे. पायातला काटा निघाला की चालायला मजा येते, पायातला काटा निघाला की चालायला मजा येते, आणि मनातला अहंकार निघाला की जगायला मजा येते. म्हणून तुकाराम महाराजांनी सांगितलं, अभिमान गेला तुका म्हणे देव झाला. अहंकार कशाला म्हणायचं सांगू का? माफी मागून बोलतो पण ऐका. गावामध्ये अशी लग्न पत्रिका नाही की ह्या पठ्ठ्याचं त्या पत्रिकेमध्ये नाव नाही, यालाच अभिमान म्हणतात. वाढदिवसाच्या दिवशी असं एकही मोबाईलचं स्टेटस नाही मुलांचं की या पठ्ठ्याचा फोटो त्या स्टेटसला नाही, यालाच अहंकार म्हणतात. आपलं जर सामाजिक काम असेल तर आपण न सांगता सुद्धा आपले स्टेटस ठेवणारे लोक आहेतच ना. पण अहंकार धारण करायचा नाही. या कथेमधून आजच्या दुसऱ्या दिवसामधून आपण एक गोष्ट घेऊन जायची. असेल कोरला आपल्या सख्या भावाने आपला बांध, वाईट वाटून घेऊ नका, त्याचं कर्म त्याच्यापाशी आहे. एक वाक्य सांगू का? घरामध्ये जर एखादी मांजर असेल आणि तिचा जर आपल्याला कंटाळा आला ना, तिचा जर आपल्याला वीट आला ना, तिला शेजारच्या गल्लीमध्ये नेऊन सोडा, शेजारच्या गावामध्ये नेऊन सोडा, शेजारच्या रानामध्ये नेऊन सोडा. ती मांजर न सांगता बरोबर आपल्याच घरी येते. कुणाच्या घरी येते का शेजारच्या घरी जाते? जात नाही महाराज ती मांजर. कंटाळा आलेल्या मांजराला जर शेजारच्या गल्लीमध्ये गावामध्ये जर कुत्र्याला नेऊन सोडलं तर ते मांजर न सांगता बरोबर आपल्याच घरी येतंय.
तसं आपण केलेली चांगली वाईट कर्म शेजारच्या घरी कसे जातील? आपल्याच घरी आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून एखादा शेजारचा असेल वागत आपल्याशी वाईट, वाईट वाटून घेऊ नका. त्याचं कर्म त्याच्यापाशी, आपलं कर्म आपल्यापाशी. केले कर्म झाले,
केले कर्म झाले तेची भोगाले. केले कर्म झाले तेची भोगाले.
केले कर्म झाले तेची भोगाले. केले कर्म झाले तेची भोगाले.
उपजले मेले सकेले, उपजले मेले सकेते, हरे मुखे गाता हर परिचिंता, हरे मुखे गाता हर परिचिंता.
उपजले मेले आई सगिती, उपजले मेले आई सगिती, हरिमुखी गाता हर परिचिता, हरिमुखी गाता हर परिचिता.
केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. किंवा रामायण बोलतं, यादृश्य कुरुते कर्म तादृश्य फलमश्नुते. ज्याच्या जीवनामध्ये कर्म चांगलं आहे ना त्याचं नाव शिल्लक राहतं बरं का. आपल्याकडे किती पैसे, किती संपत्ती, किती मोठा बंगला, किती 5 स्टार गाडी हे लोक पाहत नाही. अगदी 2-5 वर्ष ध्यानात ठेवतील, लईत लई वर्ष श्राद्धापर्यंत. पण आपण गेल्यानंतर 5-25 वर्ष जर जिवंत राहावं असं वाटत असेल तर जगाच्या पाठीवर एकमेव साधन आहे नाव शिल्लक राहण्याचं, ते म्हणजे आपलं कर्म. 21 वर्षे 4 महिन्यामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली. 750 वर्ष झाली ज्ञानेश्वर महाराजांना जाऊन देह ठेवून, नाव शिल्लक आहे. 375वी तुकाराम बीज आहे आता. आम्हाला पंचायत या गोष्टीची, आम्ही गेल्यानंतर आमची पोरं आमचं वर्ष श्राद्ध करतात की नाही. मला अभिमान आहे चैतन्य महाराजांचा. वडील गेल्यानंतर सुद्धा, महाराज गेल्यानंतर सुद्धा त्यांच्या पायावर पाऊल ठेवून वारकरी संप्रदायाची ध्वजा पताका महाराष्ट्रभर आणि वर्ष श्राद्धाचा एवढा भव्य दिव्य कार्यक्रम. आता याच्या पाठीमागे मोठे सायास आहेत बरं का. मोठं नियोजन करणं फार मोठी ही पराकाष्ठा आहे महाराज.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्रामस्थांनी दिलेली साथ ही अत्यंत महत्त्वाची आहे. अनेक तरुण मंडळ असतील, अनेक बैलगाडा संघटना असतील, या सगळ्यांनी एकत्र येऊन हा भव्य दिव्य कार्यक्रम केला आहे. आनंद आहे मला. महाराजांना विचारलं, का हो महाराज, हे भागवत कोणी लिहिलं? म्हटले व्यासांनी लिहिलं. व्यासांचा चेहरा पडलेला. नारद मुनींनी विचारलं, चेहरा का पडला? नारद मुनींनी असं विचारल्यानंतर व्यास महाराज म्हणतात, काय सांगू नारद मुनी तुम्हाला, इतके ग्रंथ लिहिले मी, इतके ग्रंथ लिहिले, पण मनाला समाधान नाही. वाक्य नीट ऐका. आपण किती पैसे कमवले, आपण किती चांगला प्रपंच केला, आपण किती चांगला संसार केला, याला तर किंमत आहेच, पण एवढं केल्यानंतर आपल्या अंतकरणाला समाधान आहे का हे विचारलं आणि आतून जर उत्तर आलं ना हो, समजायचं आपला परमार्थ आणि प्रपंच चांगला चाललाय.